माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज आखाजी गौराई जागर, गौराईचे गाणे. कुंकू लावूया ग, कुंकू लावूया, आखाजीच्या सणाला ग माहेरी जाऊया ग, माहेरी जाऊया. कुंकू लावूया ग, कुंकू लावूया, माहेरी जाऊया ग, माहेरी जाऊया. कुंकू लावू लाल लाल, भांगामध्ये ग गुलाल. कुंकू लावू लाल लाल, भांगामध्ये ग गुलाल. झोका बांधूया ग, झोका खेळूया, झोका खेळूया ग, झोका खेळूया. टिपऱ्या खेळूया ग, टिपऱ्या खेळूया. कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. या ग माझ्या गौराईला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. या ग माझ्या गौराईला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. हिरवी साडी लाल काचोळी, हिरवी साडी लाल काचोळी. जोड्यामध्ये गजरा मळवू, जोड्यामध्ये गजरा मळवूया ग, गजरा मळवूया. झोका खेळूया ग, टिपऱ्या खेळूया, झोका खेळूया ग, टिपऱ्या खेळूया. या ग माझ्या गौराईला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. या ग माझ्या गौराईला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. हळदी कुंकू बरोबरी, नाकामध्ये नथ खरी, नाकामध्ये नथ खरी. कानामध्ये कुंडल हले, कानामध्ये कुंडल हले. रूप पाहूया ग, रूप पाहूया. या ग माझ्या गौराईला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. या ग माझ्या गौराईला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. हातामध्ये हिरवा चुडा, गळ्यामध्ये मंगळसूत्र. हातामध्ये हिरवा चुडा, गळ्यामध्ये मंगळसूत्र. पायामध्ये पैंजण जोडवे घालूया ग, जोडवे घालूया. पायामध्ये पैंजण जोडवे घालूया ग, जोडवे घालूया. या ग माझ्या गौराईला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. या ग माझ्या गौराईला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. आखाजीच्या सणाला माहेरी जाऊया ग, माहेरी जाऊया. या ग माझ्या गौराईला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. गौराई माता की जय.